शिवाजी पार्कमध्ये ध्वजारोहण सुरू आहे, आपण थेट जातोय. शिवाजी पार्कमध्ये हे ध्वजारोहण सुरू आहे. राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये ध्वजारोहण केलं जाणार आहे. ध्वजारोहणासाठी सगळी सज्जता झालेली आहे. शिवाजी पार्क हा पोलीस अधिकारी म्हणा किंवा राजकीय नेते यांनी भरून गेलेला आहे. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी ध्वजारोहण केलं जाणार आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त हे ध्वजारोहण केलं जात आहे. हुतात्म्यांना अभिवादन या दृष्टीने केलं जात आहे. 1 मे 1960ला आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला होता आणि याच दिवशी शिवाजी पार्कमध्ये आता आपल्या राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. या दिनाचा आठवण म्हणून हे ध्वजारोहण केलं जात आहे. 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिन म्हणून देखील संबोधला जातो आणि राज्यपालांनी नुकतीच ध्वजाला सलामी दिलेली आहे. 1 मे 1960ला द्विभाषिक महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन वेगवेगळी राज्य झाली. महाराष्ट्र स्वतंत्र झाला आणि त्याच दिनापासून 1 मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. आज मुंबईमध्ये शिवाजी पार्कमध्ये राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जात आहे आणि आपण ही सर्व दृश्य पाहतोय. राज्यपाल या ठिकाणी आहेत. अगदी थोड्याच वेळात हे ध्वजारोहण होत आहे आणि राज्यपालांनी नुकतेच सलामी दिलेली आहे ध्वजाला. मुंबईच्या शिवाजी पार्कमधली ही थेट दृश्य आम्ही आपल्याला दाखवतो आहोत. राज्यपाल त्या ठिकाणी उपस्थित आहे. शिवाजी पार्कमध्ये राज्यपालांच्या हस्ते हे ध्वजारोहण केलं जात आहे. 1 मे महाराष्ट्र दिन, ज्याप्रमाणे भारत स्वतंत्र झाला 1947ला आणि त्यानंतर वेगवेगळ्या राज्यांची निर्मिती होऊ लागली, त्याचप्रमाणे 1960ला गुजरात आणि महाराष्ट्र ही दोन राज्य एकत्र होती. 1960ला 1 मे 1960ला ही दोन्ही राज्य वेगळी झाली आणि महाराष्ट्र हे राज्य निर्माण झालं. महाराष्ट्राचा म्हणूनच 1 मे दिवशी महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातोय. मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये राज्यपालांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केलं जात आहे.